नमस्कार मित्रांनो, आपण शेततळ्यासंदर्भात तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. शेततळ्याची जवळपास हाईट आहे पन्नास फुटापर्यंत. हा कपडा बसलेला इथं जवळपास आठ दहा हजार स्क्वेअर मीटर कपडा आहे. परंतु इथं काय प्रॉब्लेम आहे, जास्त हाईट असल्यामुळं इथं काय आहे, जिओ पाईप वापरावा लागतो, जेणेकरून कपडा हवेने उडत नाही. तो वापरायला गेला पाहिजे होता, कारण तो काय शेतकरी सगळं करतात, फिनिशिंग करतात, खोदकाम करते, पण प्लास्टिक चांगलं टाकते, परंतु जिओ पाईप टाकत नाही. जिओ पाईप टाकला असता तरी कपडा काय होतो, उडत नाही, त्याच्यामुळं कपड्याची लाईफ कमी होते. जर आपलं तळं तीस फुटाच्या जास्त खोल असेल तर तुम्ही जिओ पाईप वापरा, जेणेकरून आपला कपडा हवेने उडणार नाही आणि कपड्याचं आपलं लाईफ ही चांगली वाढेल. आणि जिथं दहा वर्ष टिकायचं तिथं तो वीस वर्ष टिकू शकतो. त्याच्यामुळं जर आपल्या तळ्यासंदर्भात अजून काही व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हरी.
पाणी कमी नाही होऊन लागेल पाणी. तुम्हीच काढलं नाही.
ते जर लागलं त्याला कट करून मग त्याला दुसरा पॅच करावा लागतो.